अहो काय झालं, असे काऊन बसले?
का सांगावा बापा, असा काऊन बसला? माणसाचा दिमाग खराब होऊन गेलाय. मक्का तोडायला आता बाया करतो म्हणतो, हा पाऊसच येते राव राव. आज सकाळी किती तुफान आला हा? किती साडेतीन चार वाजले होते, किती तुफान आला. तुफानही आला ना पाणी पाणी तर बरसातीसारखं पाणी आला. ज्यांनी तोडला त्यांच्या तर गेला बापा, पाण्यात गेला सगळा.
हो ना, काही समजतच नाही. हा पाऊस कधी येते.
बरं झालं पेपरात वाचलो होतो तर सात तारखेला चक्रीवादळ आणि मोठ्या मोठ्या थेंबाच्या पाण्याची शक्यता आहे म्हणून असा लिहून आला होता. बरं झालं वाचलो होतो तर मी, नाही तर मक्का तोडूनच झाला असता. मी म्हटलं आजच्या दिवस थांबून घेतो, उद्या करू. तू लावली होती माझ्या मागे, बायांना सांगू का हो, बायांना सांगू का हो जाऊन.
आता मला माहित होता का हं? पेपरात आलाय म्हणून?
टीव्हीतही आला होता ना, टीव्ही मध्येही सांगते हवामान. बातम्या पाहतच नाही ना तू? बघते का बातम्या, बघते का? ते सिरियलही बघायला पाहिजे.
का हो बापा, घरचे कामं करावा वेळ मिळते का हं? थोडाशी वेळ मिळाली तर एक दोन आवडीच्या सिरियल पाहून घेतो, त्याच्यातही तुम्हाला मोठा आहे. आता का बातम्या पाहत राहू?
नाही तर का बातम्यामध्ये सगळं सांगते, सगळं माहित होते आपल्याला.
हं, ऐकत जा, तुम्हीच ऐकत जा. इथं घडीभराची फुरसत नाही मिळत माणसाला. एकात दोन सिरियली पाहिलं तर तसंही टोमके मारता. अहो पहा बापा, मी तुमच्याकडे कशासाठी आली होती आणि कोणता विषय घेऊन बसली.
कशासाठी आली होती तर?
अहो तुम्हाला सांगितली ना, काल गेले होते ना तुम्ही, हां, तर सेवया लावून देते का म्हणून विचारायला म्हटली होती. नाही विचारले का? काही सांगितलंच नाही ना?
विचारलो ना, तू घरी कुठं होती मी आली तेव्हा? हा, कोणाच्या घरी गेली होती तर पापड बनवायला गेली होती ना. विचारलो मी, विचारलो, मग येऊन सांगतो म्हटलं तुला. तू नव्हती घरी, मग गेली माझी आठवण विसरून.
तर न्या ना, आयतीच कणी काय चाल चूल केलेली.
कुठं न्या ना, हं? कुठं न्या, आहेच नाही सुरू मशीन. ते गेलो होतो तिथं तर मशीन बंद आहे. कालपर्यंत लावून दिले म्हणे, आता ते कुठं लग्ना बिग्नाला गेले आहेत खरं. झोपली राहते ना तू, लवकर करीन का काही म्हणतच नाही.
आता कसे करू बापा? हं? अकजी आली, हं? आता कशी करू मी? अकजीला तर शेवया पापड पाहिजेत. आता पापड बिपड तर झाले पण शेवया नाही झाले ना. हं? शेवया तर आवश्यक आहे.
बनव ना हाताच्या, बनव हाताच्या. त्या आधी बनवत होती माझी आई, हा हाताच्या बनवत होती, बनवतोही हाताच्या.
हट बापा, मला नाही येते हाताच्या बनवता.
हम्म, आजकालच्या बायांना काहीच नाही येत, सगळं रेडीमेड पाहिजे.
हम्म, यांचा दिमाग खराब झालाय. जाऊ दे इथून, मला यांच्यासोबत बोलणंच बेकार आहे.
झाला का स्वयंपाक तुझा? बनव ताट बनव लवकर, वावरात जायचं आहे मग मला.
अहो तर आतापर्यंत जाऊन काऊन नाही आले? आता उन्हामध्ये जाल का?
आता नवच वाजले ना, नाही लागत तेवढी ऊन. येतो चक्कर मारून, बघावं लागेल ना. हं? बाया करावं लागतील. केव्हापर्यंत ठेवायच्या मक्का? वाढून गेला आहे ना, पाहावं लागेल मग सोबतच मशीन आणून चूरचार करावं लागेल. म्हणून म्हणतो जाऊन पाहतो.
हो हो, लावते ताट लावते. झाला आहे स्वयंपाक.
बरं झालं ट्रॉलीमध्येच ठेवलं तर नाही का, नाही तर झाला होता बाप्पा कल्याण झाला होता.
हो, कालच्या बातम्यामध्ये सांगितलं ना पाणी येणार आहे, चक्रवादळ येणार आहे म्हणून. तर म्हटलं कशाला रिक्स घ्यायचा, हं? ट्रॉलीतच ठेवून द्यायचा आणि वरून छत वगैरे हातरून टाकायचा.
नाही नाही बरं केलं ना.
पप्पाजी चला ना लवकर. हो हो, धरलं का पाणी गिनी धरलं बॉटलमध्ये? हो हो, पकडलं पाणी वगैरे.
आता येतील ही एका तासामध्ये वाळू टाकून, मग सांगते विशालला चालले जा म्हणते आणि शेवया बनवून आणून घे म्हणते. चल तोपर्यंत कणिक चालचूल करून ठेवते. ताई, ओ ताई, कोणता आहे वाटते. ए मागे आहे, मागेच आहे मी. का करून राहिली ताई? काही नाही कुंता, आता हे गेले जेवण बिवण केलं आणि गेले वावरामध्ये. ताई तुम्ही काल मक्का तोडला ना, हं? ओला झाला असेल मग? नाही ओला वगैरे नाही झाला. का केला ते ट्रॉलीमध्येच ना ठेवला आणि वरून त्रिपाल झाकून टाकला, तर काही ओला गेला नाही झाला. आता ते गेले त्रिपाल काढायलाच विशालसोबत आणि खाली वाळू टाकून देतील. मग सायंकाळी येणार आहे खरं चार एक वाजे मशीन लावलं होऊन जाईल. आणि आमच्या इथे हे पाणी येते म्हणून मला बायाच नको करू म्हणाले. आता तो मक्का तोडायला आला असाच ठेवशील तर तो खराब नाही होईल का? हं? यांना म्हणावं लागते, आता करावं लागतात बाया. नाही तर का तोडताड करून घ्या, गावात मशीन आलीच आहे, दोन तीन दिवस आहे खरं. चांगले वाढले राहिले तर सोबतच होते मग चूरचार करून. आता म्हटली सेवयाची कणिक चालून घेते, दोन तीन दिवस झाला लावून झाली आहे पण चालून नाही झाली, तशीची तशीच आहे पडून. आता हा विशाल आला की देऊन देते त्याच्याजवळ, आणून घेईल लावून. कोणता तुझ्या झाल्या का शेवया बनवून? नाही झाल्या असतील तर आणून दे ना कणिक. हं? जा जाईल विशाल तर आणून टाकेल बनवून. नाही ना ताई, शेवया आता बनवून नाही झाल्या आणि कुठं नेणार आहे? हं? ते शेवया बनवणारे गावी गेले आहेत खरं, लग्न आहे तर परवापर्यंत होती खरं सुरू, काल गेले ते, आठ दिवस काहीतरी येणार नाही आहेत म्हणत. असं का? कोण सांगत होते तुला? गंमत वगैरे करत असतील? नाही नाही ताई, गंमत गिम्मत कोणी करत नाही. हे आमच्या इथले गुड्डीचे बाबाच गेले होते ना, गेले होते, त्यांना थोडा काम होता तर मी म्हटली थोडा जाऊन पाल मशीनमध्ये सेवया बनवायला आणि म्हणून विचारायला म्हटले. असा मग आता मोठी उपाद आली बाबा. आता तीजही आली ना, हं? आता का परवाची तीजही आहे दहा तारखेची. तेच तर ताई, आता शेवयाच राहिल्या बनवायच्या. हो बाबा, माझे तर पापड ना शेवया तशाच आहेत बनवायच्या. तुझे झाले बाबा पापड गिपड बनवून. आता म्हटले आज पाठवून देते शेवया बनवायसाठी. आता तू तर सांगत आहे चक्की बंद आहे म्हणून. हं? कोणता एक काम करून का नाही तर? कोणता ताई? आता तिच्याला तर शेवया पाहिजेतच, हं? ते तर आवश्यक आहेत. आंब्याचा पन्ना आणि शेवया बनवतातच नैवेद्यासाठी, पापड कुरमुड्या. हं? हा तिच्याला नैवेद्य लागतेच. मी का म्हणतो कोणता आपणच बनवू. काय ताई आपण दोघीच जणी का? आणि मग ते मशीनही पाहिजे ना. आहे का मशीन तुमच्या घरी? माझ्या घरी तर नाही आहे, पण तुझ्याच तर घरी आहे ना मशीन. कुठं ताई, त्या वर्षी ते तोडला नाही का दांडाच तुटला तिच्या, घरीच बनवत होता. हे गुड्डीचे बाबा फिरवायला गेले तर बापा जोरा जोरात फिरवत होते, कळणारी झाला दांडा. म्हणूनच तर मागच्या वर्षी मग मशीनवरच्या शेवया बनवला होता ना.
अरे हो खरं, तू सांगत होती पण लक्षातच नाही आहे. मग आता आमच्या तर घरी नाही आहे मशीन. कोणतं ललिताच्या घरी आहे मशीन. चल बरं, हं? चल जाऊन तिच्या घरची मशीन मागून आणि मग बनवून टाकू. थोड्या वेळ मी फिरवीन, तू ठुसशील आणि तू फिरवशील तर मी ठुशीन. हो जमते वगैरे ताई, पण हात दुखतील. आता हात दुखत का काही होत, थोड्या वेळ थोड्या वेळ फिरवून म्हणजे होऊन जातात. आता आधी तर आपण बनवत होता ना, हं? तीन तीन चार चार पायल्याच्या बनवत होता एकामेकीच्या. आता दोनच वर्ष झाला त्या मशीनवरून आणत होता. आहे का ताई ललिताच्या घरी? आहे आहे आहे. ते ना अं, मशीनवरून बनवून आणतच नाही, ते घरीच बनवते. मागच्याही वर्षी तिने घरीच तर बनवलं. असं का? चल बरं ताई, मग अं, विचारून पाहू आहे का तर. हं? असेल तर आणून घेऊ. हो हो चल चल. कावेरी भरली का डब्यात गहू? नाही भरली ना आत्या, ते पहा ना गहू अं? लावून देईल का? उन्हामध्ये वाढवतो म्हणली तर नाही म्हणल्या. हं? तिथं घरात वाळू टाकायला सांगितलं. उन्हामध्ये नाही टाकत ना शेवयाचे गहू, सावलीतच टाकतात, घरामध्येच घरामध्येच वाढल्या पाहिजे. पहा ना तर आत्या, न, पिसून देईल का तर बघा, जाऊन बघा बरं, मग तशी भरून देते डब्यात. हो हो पाहते. कावेरी ते तुझी वहिनी हो का येता येता? हो हो आत्या, अं, वहिनीच तर होत येऊन राहिल्या आता. कावेरी ताई, तुझी सासू मला पाहून काहून आतमध्ये गेली तर? नाही नाही वहिनी, तुम्हाला पाहून आतमध्ये नाही गेले, ते ना शेवयाचे गहू वाढले की नाही म्हणून बघायला गेले. बाप्पा गहू लावून व्हायचेच आहेत, परवाच्या दिवशीच तर धुतला ना. नाही नाही वहिनी, परवा नाही धुतली, कालच धुतली. बाप्पा त्या दिवशी तर म्हणत होते ना गहू धुतो म्हणून, नाही धुतली मग अं, काल धुतली तर ते कसं झालं, अं, पाण्यामध्ये जास्त वेळपर्यंत राहिले गहू, आणि मग पाण्यात राहिले तर राहिले, टोपलीमध्ये काढली तर तिथंही राहिले. आणि मग शेवयाचे गहू उन्हामध्ये वाळू नाही टाकत म्हणतात, हं? तर आतमध्येच टाकली वाळू. हो उन्हामध्ये नाही टाकत, उन्हामध्ये टाकला तर शेवया चांगल्या होत नाही, तुटतात नुसत्या. शेवयाचे गहू ना सावलीतच टाकतात वाळू. हो तर त्याच्यामुळे काही ते चांगले वाढले नाही. तर आता काल दोन वाजेपासून आणि रात्रभर आता वाढले, तर म्हणली आत्याला बघा वाढले असतील तर घेऊन जा म्हटली, लावून आणून घ्या. वाढले असतील वाढले असतील आता. हं, चला ना तर बहिणी आतमध्ये. नाही नाही कावेरी ताई, मी ना अं, म्हणत होती आज शेवया बनवून घेऊ, तुम्ही म्हटलं होते ना शेवया बनवाल तर सांगाल म्हणून. हो आता यांना वेळ नाही मिळत, कोण तिथं नेते शेवया बनवायसाठी, जास्त तर आहेत नाही, दोन पाहिल्याचे आहेत, तर म्हटली आता तुम्ही घरीच बनवता, बनवून टाकीन म्हटली. हो तर आता बनवत आहे मी, तर म्हणून बोलवायसाठी आली बापा. तर तुमचे तर गहूच लावून नाही झाले आहेत. बापा कावेरी ललिताला इकडेच उभी ठेवली, हं, बसायलाही नाही सांगत, आतमध्येही नाही घेऊन येत.
अहो आत्या चला म्हटली आतमध्ये तर नाही म्हणत आहेत. काहून ललिता जमत नाही का यासाठी आमच्या घरी? काहून नाही जमेल तर मावशी, आताचाच रिश्ता आहे का आधीपासूनचाच रिश्ता आहे? हं? आता ननद इथं दिला म्हणून आताचाच रिश्ता नाही आहे. आता मग आतमध्ये नाही येऊन राहिली ना? अन तसं नाही मावशी, सेवया बनवायच्या आहेत तर मी कावेरी ताईला बोलवायला आली, तर ह्या तर म्हणतात की गहूच लावून नाही झाले म्हणून. हो बापा, काल सायंकाळी लावून आणीन म्हटली, गहू काही वाढले नव्हते. आता बघितली वाढले आहेत, आता जात आहे ना लावून आणते. तोपर्यंत बनवा ना तुम्ही, तुझ्या होतात तोपर्यंत बनवून. हं? आत्ता आणते लावून मी एका तासात नाही तर. हो हो वहिनी, आत्या बरोबर म्हणत आहेत, नाहीतरी तुमच्या दोन पायल्याच्या आहेतच, उशीर लागेलच. तोपर्यंत आत्या दळून आणून घेतात, मग आणला का सरळ तिकडेच येतील, बनवून टाकू मग. तर चला ना तर मग वहिनी तुम्ही जा, येते मी, दळणगी करून देते आत्याजवळ आणि येते मग. तोपर्यंत कणिक भिजव भाजव करून ठेवा. हो हो या लवकर मग. हो हो येते, कामं बिमं झाले आहेत ना, जेवण बिवण सगळंच झालं. दे ना कोणता डब्बा आहे तर दे लवकर दे, जाऊ दे पटकन. हो हो आत्या चला चला. ताई ललिता तर घरी आहेच नाही, हं? मागे जाऊन बघितली नाही आहे बापा ते. कुठं गेली तर? दरवाजा तर खुल्लाच आहे आणि कुठं गेली आता मला का माहीत, मी तर तुझ्यासोबतच आली ताई. हो माझ्यासोबतच आली, पण मी अशीच विचारत म्हणजे म्हणत आहो की कुठं गेली बा दरवाजे खुले ठेवून, का माहीत आता कुठं गेली तर. हट बापा, हेही नाही आहे घरी. तिकडे वाडीकडे वगैरे बघितली नाही का मागे गेली तर? वाडीकडे बघितली पण ना संडासचा दरवाजा लावलाय, आता तिकडे गेली तर का तर का माहीत. हम्म, गेली असेल तिथंच गेली असेल मग. पण मी आवाज दिली तर बोलायला तर पाहिजेत होतं. <laughs> बाईच आहे तू, ते तिथं आतमधून बोलेल का? नाही नाही बोलली नसती पण <clears throat> असे तर करायला पाहिजेत होतं. थांब आता पाच मिनिट मग जाऊ घरी. ह्या का करून राहिला बापा दोघी जणी माझ्या घरी? शांताताई तिकडे बघा, तिकडे समोर. हं? ते ललिता येऊन राहिली तिकडून. बापा शांताताई कोणता तुम्ही दोघी कधी आला तुम्ही? झालं झालं पाच एक मिनिट झालं आलं तर. आणि तू हे दरवाजे बिरवाजे खुल्ले ठेवून कुठे गेली होती तर? कोणी सामान चोरी करून नेऊनही टाकेल तरी पता लागणार नाही तुला. काहून चिक्कूचे बाबा नाही आहेत? घरीच तर होते. नाही ना, कोणीच तर घरी नाही आहे. मागेही जाऊन बघितली, वाडीतही जाऊन बघितली, हं कोणीच नाही आहेत. काय बापा यांना सांगून नाही गेली तरी हे घरी नाही थांबले. हं मग आता किती म्हणावं यांना. घरी होते का? मग बरोबर आहे. हे कुंता म्हणते संडासचा दरवाजा बंद आहे तर गेले असतील मग. हं बाबूराव भाऊ तिकडेच गेले असतील. हां असं होऊ शकते, पण आता दरवाजा टेकून जायला नाही पाहिजे का? हं? कोणी चोरी बिरी नाही करत, पण हे कुत्रा मांजर हं? घुसून काही खाल्लन बिल्लन भात दूध गीत तर मग आली उपाय. बोला ना शांतताई, कोणता काम होता? काहून ललिता काम राहिला तेव्हाच यायचा का? असं नाही येऊ शकत का? नाही नाही बाबा, काहीतरी काम राहिला तेव्हाच जाते माणूस. हो हो कामाच होता. बघा ना म्हटली ना मी, हां काम असेल म्हणूनच आल्या म्हणून, नाही तर येता का असे? चला ना शांतताई आतमध्ये चला. नाही नाही ललिता, आता आतमध्ये वगैरे येऊ नाही, बसू नाही. एक वस्तू पाहिजे होती बापा तुझ्याकडले. का पाहिजे होता आता? हं?
बोला ना, का पाहिजे होतं? आता असेल घरी तर मिळेल. आहे आहे तुझ्या घरी, माहीत आहे मला, आहे. असं का आहे का? तर मग भेटेल ना. अं, सेवयाची मशीन पाहिजेत होती. हो हो, सेवयाची मशीन तर आहे म्हणा आमच्या घरी, अं, पण तुम्हाला ना उद्या मिळेल, आज नाही मिळणार. काऊन बापा ललिता, आज काऊन नाही? हं? आज बनवायचे आहेत ना, उद्या मग पापड बनवीन म्हणते थोडासे. परवाचीच आता कधी आहे. काऊन बापा शांतताई, तुम्ही तर मागच्या वर्षी मशीनवरून आणले होते ना, हं? या वर्षी नाही पाठवले का? नाही ना ललिता, आता आज नेतीन म्हटलं तर ते मशीनवाला गावी गेला आहे खरं, आठ दिवस काही येणार नाही आहे मग खरं. असं का? तर म्हटलं आता त्याची का वाट पाहायचा, हं? बनवून घ्यायचा म्हटलं. मी पाठवली होती, आता मागच्या वर्षी तर घरीच बनवली होती, पण त्याच्या आधीच्या वर्षी पाठवली होती. हं? त्याच्यानं चिवडा बनतच नाही, नुसत्या गिल्या गिल्या होतात. आमच्या घरी रस सेवया तेवढ्या नाही, पण फोडणीच्या शेवया खातात चांगल्या. सगळ्या ना दोन पायल्याच्या वाया गेल्या होत्या. तसं काही नाही राहत ललिता, एखाद वर्षी बिघडते तर प्रत्येक वर्षी नाही बिघडत. आता मागच्या वर्षी आम्ही तर आणला होता, चांगल्या जमल्या होत्या. अं, दोन पायल्याच्या बनवायला किती उशीर लागते, आपल्या घरीच बनवला तोच परवडते, त्याच चांगल्या होतात. हो, त्या घरच्याच चांगल्या होतात म्हणा. मशीन घरी नाही आहे का का? नाही नाही, मशीन आहे घरी, पण मीच बनवत आहो आता, म्हणूनच तर गेली होती तिकडे कावेरी ताईच्या घरी, कावेरी ताईला बोलवायला. असं का, कावेरीला बोलवायला गेली होती का? हो, आता म्हणलं बनवून टाकते. हट बाई, मशीन आहे म्हणून आला होता तुझ्या घरी. मी का म्हणते शांतताई, एक काम करा, आता मी बनवतच आहो, हं? मग कावेरी ताईच्या आहेत, आमच्या दोघीच्याच आहेत. तेही आता ना गंगू मावशी आता गेली लावायसाठी गहू, आता वेळ लागते का का लागते? तर आणून घ्या ना, इथंच आणून घ्या कणिक, भिजव भिजव करून, हं? आणि इथंच बनवून टाका, एकीमेकीचे बनवू लागून, नाहीतरी दोघी जणींना अखरते ना, हात वगैरे दुखते फिरवायला. अर्धा अर्धा तास एक एक जणी फिरवला ना तर तेवढा काही अखरणार नाही. हो ललिता, बरोबर तर म्हणते तू, हं, तशीच करतो. नाही तर मग कोणी वाळू टाकेल तर कोणी ठुसेल, कोणी फिरवेल नाही का, आणि कोणी मग ते क- कणिक भिजवेल, हं? बनवून गोळे छोटे छोटे बनवून देत जाईल म्हणजे होते. हो तशीच तर म्हणतो मी. का म्हणते कोणता कशी करते, आणून का इकडेच कणिक? आणून ना ताई, जमते जमते तसाच करून, हं? मी भिजवीन आणि ललिता ताई फिरवतील तर तुम्ही ठुसाल, आणि ललिता ताई ठुसतील तर तुम्ही फिरवाल. हो ना, कावेरी येऊन राहिली ना, हं? कावेरी आहे अजून. हो हो, बनवल्यासारखं वाटणारच नाही, पटकन होते. ललिता आणतो मग आम्ही कणिक इकडे, तोपर्यंत मशीन गिशीन लाव बाबा पलंगाला. हो हो, पहिले कणिक भिजवून ठेवतो, मुरल्या पाहिजे. आणि यांना कसून द्या म्हणते पलंगाला मशीन. चल कुंता मग पटकन आणून. हो ताई, चल चल.
अरे ललिता, कुंताचा आवाज येत होता ना? हं? आवाज देत होती कुंता. अं, कुंता आली होती का?
हो हो, शांतताई ना कुंताई आली होती.
मी गेलो जस्ट आणि त्या आल्या, अं, आवाज देत होत्या, ललिता ललिता ताई ललिता. आता मी कुठून आतमधून बोलू का?
हो तर गेले तर थोडासा दरवाजा टेकताही नाही आला का तुम्हाला? हं? दरवाजा खुलाच ठेवून गेले होते. कुत्रे बित्रे घरात घुसत नाही का?
हम्म आता विसरलो टेकायचा, दरवाजा टेकायचा विसरलो. अं, कशासाठी आले होते तर? हं? आहे तेही नाही ना, बसलेही नाही ना, चालली गेल्या. चाय बी काम नाही मांडली तर?
बस तुम्हाला ना चहाच दिसते. हं? तुम्हाला प्यायचा असेल चहा, हो ना?
पागल आहे का? ते शांताबाईच्या घरी जावा, बिना चहाने येऊ नाही देत आणि म्हणते तुम्हाला चहा पाहिजे असेल. कधी गेला तर चहा भेटते त्यांच्या घरी.
अहो ते येऊन राहिले ना, त्या येऊन राहिले, मग चहा बनवीन नाही ते का?
आता आल्या, अजून येऊन राहिल्या?
हो, ते काय आहे, हं? ते मशीन मागायसाठी आल्या होत्या शेवयाच्या. आता मी बनवून राहिली तर म्हटली आता तुम्ही इकडेच घेऊन या म्हटली कणिक, म्हणजे सोबत कसे फिरवायला वगैरे चांगले होतील नाही का?
असा म्हणजे इथंच बनवणार आहेत.
हो, मग नंतर बनवीन चहा. मी का म्हणते ते पलंग आणा इकडे आणि मशीन कसून द्या बरं पलंगाला. ते धुधा करून तेल गिल लावून ठेवली आहे मशीन मी.
ललिता मी कसून देतो, पण माझ्या जमत नाही बाबा फिरवायला वगैरे. हा, नाही तर म्हणशील फिरवून द्या फिरवून द्या. मी सांगितलं होतं ना तुला मला जायचं आहे म्हणून.
हो तर मी कुठे तुम्हाला फिरवून द्या म्हणते. हं? येऊन राहिले ना, कावेरी ताईलाही गेली होती बोलवायला, येऊन राहिले ताई. फक्त तुम्ही त्या पलंगाला कसून द्या मशीन, एवढं तर काम करू शकता ना?
करतो करतो, पण चहा बनव मग, एक कप चहा बनव. हं? मग चहा पितो ना, जातो मी.
तुमच्या चहाच्या पायी ना संताप आल्यासारखा लागते. काम राहिला एका बाजूला आणि तुमच्या चहाची ते मदत.
आता तुझ्या काम करून देता हो ना मी, मशीन कसून देता हो ना. हं? एक कप चहा नाही बनवू शकत का? किती वेळ लागते? चूल पेटवा लागते का? गॅसवर मांडला का होते मग?
हो बापा, चहा बनवून देते बनवून देते. जा जा पलंग आणा आणि ते मशीन कसा तुम्ही.
हो ना, मशीन कसून देतो म्हणतो तरी मागेच लागते.
तुमचा काही भरोसा नाही, चहा प्यायला ना जाल मग. बघा हो, जोपर्यंत मशीन कसून होत नाही ना तोपर्यंत मी चहा देणार नाही तुम्हाला. हो सांगते खरी.
कोणती पलंग आणू, कोणती आणू सांग.
कोणती या ना, दोन पलंग आहेत ना, एक पलंग ना इकडे कोणती पण. तर त्याच्यातही का पाहावं लागते तर? चल बापा, यांच्यासाठी तर आधी चहा बनवून द्यावा लागेल. ते कुंता कुठे गेली? आहे नाही, इकडेही नाही आहे, समोरही नाही आहे बापा, इकडे मागेही नाही आहे. कुंता, ए कुंता, अ गुड्डी,
काय झालं का आजी?
बेटा तुझी मम्मी कुठं आहे का? दिसून नाही राहिली.
मम्मी ना मावशीच्या घरी गेली आहे.
बस उठून सुटून तुझ्या मम्मीला ना बहिणीच्याच घरी जावायचं समजते.
काय म्हटली आजी?
काही नाही काही नाही, कुठं गेली म्हणत होतो तुझी मम्मी.
मम्मी आली? मम्मी आजी विचारत आहे तुला कुठे गेली म्हणून.
का नाही? काही नाही बाबा, दिसली नाही म्हणून म्हणली कुठं गेली बाबा हे कुंता. काही नाही आई, सेवईच्या मसनीसाठी गेली होती. घरी बनवते का? यावर्षी पाठवत नाही? पाठवणार होती आई, ते मशीन बंद आहे कालपासून खरं. लग्नाला का कुठं तर गेले आहेत खरं ते. म्हणत होती ना तुला सेवया गिवयाचा पाय म्हणून, तर ऐकली नाही. लग्नात मस्त रमून राहिली. आता मला का माहीत होतं ताई ते मशीनवाले लग्नाला जाणार आहेत म्हणून. आता लग्न सीजन आहे तर लग्न इकडे तिकडे आहेत तर जातील नाही तर का? मग आता भेटली का मशीन? हो, त्या ललिताच्या घरी आहे मशीन, तेही बनवून राहिली. तर आता त्यांच्याच घरी नेतो कणिक. असं का, त्याच्याच घरी बनवता का? हो, शांतताईच्याही आहेत, माझ्याही आहेत आणि ते ललिताताईच्या आहेत ना कावेरीच्या. आपल्या घरचीच मशीन मस्त होती, तुटली ना. नाही तर असा चांगला मोठा टोन होता. आता तशा मशीनी येत नाही. चांगला सेर भराचा एक गोला गिळत होती एका वेळेस. आमच्या घरी यांनी घेतला होता, दोन रुपयाची झाली होती त्या जमान्यात.
<laughs> आजी दोन रुपयाची मशीन झाली होती का?
हो बेटा, दोन रुपयाची झाली होती. आताचे पाचशे रुपये म्हणजे पहिलेचे दोन रुपये बेटा.
मम्मी मी येऊ का? हं, मी फिरवू लागेल ना.
चल ना बाबा, चल, तुझी इच्छा. कोणता थोडासा चहा बनवून घे ना मग जा. हो बनवते बनवते. गुड्डी, त्या घमेल्यामध्ये कणिक आहे त्या डब्यात ठेव बरं. मी पटकन चहा बनवून देते आईसाठी. आता सांगितली शेवया बनवायला जाते म्हणून, तरी चहा बनव म्हणतात. थोडीशी एक कप चहा बनवून पेईन असं नाही म्हणत.
मम्मी डब्बा कुठे आहे का?
तो पलंगाच्या खाली ठेवला आहे ना, घासून धुवून चांगला आण ना तो वाला आण, त्याच्यामध्येच नेऊन. मग शेवया आणायलाही चांगला होईल वाढल्यावर.
ठीक आहे.
वहिनी, एक पलंग नाही आणले इकडे. हं, हे वाळू टाकायला मग बघा ना, तुमच्या भावाला म्हटले इकडे एक पलंग आणून द्या, नाही ऐकले बाबा. हे एक पलंग आणून दिला, मशीन कसून दिला आणि गेले. हा नाही दिली असती ना बरोबर ऐकले असते, आणून ठेवला असता बेड एक. <laughs> कशाला चहा दिले तर मग? पहिले बाहेर पलंग नेऊन द्या म्हणायला पाहिजे होता, नंतर चहा द्यायला पाहिजे होता ना. आता चहा झाला होता तर देऊन दिली, मला का माहीत नाही नेऊन देतील म्हणून. कावेरी ताई निघून राहिले ना चांगल्या? हं, सडसड्या होत आहेत का? का पंखा लावा लागेल? नाही नाही वहिनी, पंखा तर लावायची काही गरज नाही आहे. इकडे बाहेर बनवत आहोत ना, चांगल्या होऊन राहिल्या वगैरे. मोठा टाईट जाते बाबा. हं? आता थोडासा गिल्या करीन तर मग लेचक्या होतील ना, मग बरोबर सडसडीत होणार नाही मग शेवया. मग पंख्याची आवश्यकता पडेल. आहे ना पंखा, पंखा लावून पण खूप टाईट आहे. हं? भारी जाऊन राहिला फिरवायसाठी. आता हे शांताबाई ना कुंता याचच आहेत बापा. हं, येतो म्हणाले आता. त्या येत आहेत का? हो हो, त्या येऊन राहिल्या. त्या आल्या होत्या मशीन मागायला. मी म्हटले मीच बनवत आहो, तर आणून घ्या म्हटले इकडेच. हं, इकडेच बनवून टाकू म्हटले. चांगलाही होईल ना, चार जणी राहून तर अर्धा अर्धा तास फिरवला तर होते. एक काम करा, थोडासा ढिला करा, खूप टाईट आहे कणिक. हो, त्याच्यामुळे ना फिरत नाही आहे मशीन. खूप ताकद लावा लागते बापा, माणसाच्या काम आहे एवढी ताकद लावणं. पंखा आणते आणि पलंगही आणून घेते इकडे वाळू टाकायसाठी. आणा बापा, मी थोडाशी मग चुरतो अजून कणिक पाणी टाकून थोडासा.
बापा बापा शांताबाई कुंता किती वेळ केला तुम्ही? हो ना बापा, तुमच्या तर पुष्कळ शेवया बनवून होऊन गेल्या. झाले बापा, आटोपतच आले, दोन तीन लाट्या बाकी आहेत फक्त. कावेरीच्याही झाल्या का बनवून?
नाही वहिनी, माझ्याच आहेत, माझ्या सासूबाई आणायच्याच आहेत ना दळून. आम्हाला वाटलं तुम्ही लवकर याल, तर तुम्ही तर खूप उशीर केला.
का करू कावेरी, हं? कणिक चालून नव्हती झाली ना, कणिक वगैरे चाळली, दोन तीन वेळा चाळावं लागते, तर मग उशीर झाला.
ह्या कुंता वहिनीची पण कणिक चाळली नव्हती का?
नाही नाही, माझी कणिक वगैरे चाळली होती, आयतीच होती. पण आमच्या घरची आई मला म्हणतात चाय बनव, मग आता चाय गी बनवली, उशीर झाला. मग म्हणलं शांताताईच्या घराकडून जाते, यांच्या घरी गेली तर ह्या कणिकच चाळत होत्या, मग थांबली थोडा वेळ. ललिता तुझा हात दुखला असेल ना, मी फिरवते, तू भिजवून दे बाबा कणिक. हो हो, आता माझा हात तर दुखला, मी भिजवून देते कणिक. आणि कावेरी तू उठ तिथून, मी ठुसते तिथं, चारते मी कणिक चारते, तू ना हे कणिक भिजव.
आता कणिक तर वहिनी भिजवून राहिल्या, मी वाळू गिडू टाकीन म्हणा. हो ठुसा, माझा हात दुखला बापा, माझाही हात दुखला, ठुसा बरं, चारा इथं कणिक चारा.
ललिता ताई, हे हातानं ठुसण्यापेक्षा नाही का तो बेलन राहिला ना, बेलन चांगला होते, अंगठा दुखते नाही तर हातानं ठुसला तर. आणू का मग बेलन? आणू आणू ना, बेलन चांगलं होते. हलकी जाऊन राहिली मशीन ना, हलकी जाऊन राहिली ललिता. हो आता हलकी जात आहे, पहिले तर बापा एवढी टाईट जात होती, मग थोडाशी कणिक ना थोडी ढिली पाडला, मग चांगली चुरला ह्या ताईने, मग गिल्या झाल्या होत्या. तर मग हा पंखा वगैरे लावला तर आता सडसडीत होऊन राहिल्या चांगल्या. बापा मावशी कणिक नाही आणलं ना, खालीच हातानं आलं ना?
गेली बापा चक्कीवर, तर तिकडेचा एक फेसच नव्हता. हं, आत्ता लाईट आली तर आता दोन तीन जणांचे दळण आहेत ते लावत होते, तर मी म्हणलं आता सांगून येते, झाले असतील म्हणलं तुमच्यात शेवया बनवून.
हो आता माझ्या तर झाल्या म्हणा, दोन लाटे आहेत फक्त, मग शांतताईच्या होतील सुरू.
चांगला झाला बापा शांता गिंतानं आणला तर, नाही तर उपादच आली असती.
हो आता आरामात आणा दळून, आता वेळ आहे.
अरे बापरे, सेवया बनवणे सुरू आहे ना इथं तर मस्त. ललिता ताई आवाजही नाही दिला ना सेवया बनवल्या तर? कशाला आवाज दिली असती तर? कशाला आवाज दिली असती म्हणजे पापड बिपड लाटायला बोलवता हं? आता माझ्या शेवया होत्या बनवायच्या तर काही सांगितलंच नाही. असता का, तुझ्याही शेवया बनवायच्याच आहेत का? आता मला का माहित बापा तुझ्या शेवया बनवायच्या आहेत म्हणून. हो, ह्या कुंता ताईला शांता ताईला बोलवल्या हं? आणि मला आवाज नाही दिला घराजवळ असून. हट बापा, मी कोणालाच नाही बोलवली, त्याच आल्या होत्या मशीन मागायला, तर मी म्हटले मीच बनवत आहे, घेऊन या म्हटले इकडे कणिक, म्हणून आल्या त्या. हो बाबा रजनी, आम्हाला बोलवला वगैरे नाही बापा.
असता का, मग मी आणू का कणिक? आई ती लावलीच आहे माझी कणिक. आण ना बापा, आण ना, फिरवला तुझ्याही होतील. हो जास्त नाही आहे, एकच पायली आहे. एक पायली राहत का दोन पायल्या? आण ना इथं बनवला, नाही तर घरी जाशील आणि मग येशील. हं यांच्या बनवून झाल्यावर मग तुला कोण बनवू लागेल?
नाही नाही, आत्ता जाते ना, आत्ता आणते पटकन. अरे बापरे, आमच्याकडे तर मार शेवया बनवण्याची धामधूम सुरू आहे. आता तुम्हा सगळ्यांच्या शेवया झाल्या असतील बा बनवून. कमेंट्समध्ये सांगा मग कोणाकोणाच्या शेवया बनवून झाल्या, कोणाकोणाच्या बाकी आहेत. आणि नाही झाल्या असतील तर या मग तुम्ही पण बनवू सोबतच बढिया. बरं, तर ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ तुम्हाला चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.